नमस्कार मित्रांनो मी गणेश गुगे आत्ता दहा मिनिटांपूर्वी अशी घटना आपल्या कुलवाडीमध्ये घडली आहे की ती आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एकदम वाईटच आहे किरण नवनाथ शिंदे नावाचा बारनी गावचा एक तरुण ऑनलाईन चिक्रीमध्ये एक कोटी रुपये हरला घरची वडील तीन एकर जमीन त्यांनी विकली तर त्याने आज धनश्री हॉटेलमध्ये विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याला मी व माझे सहकारी मित्र यांनी लखी हॉस्पिटल आपलं पुरवाडी या ठिकाणी आणून त्याला आता नुकताच ॲडमिट केलेला आहे तो आय सी यूमध्ये आहे आणि अत्यावस्थेमध्ये आहे डॉक्टरांचं म्हणणं आहे की तो बरा होईल परंतु मित्रांनो तुम्ही विचार करा एक कोटी रुपये माणूस हरत गेला आणि त्याची तीन एकर जमीन गेली आता तरी कमीत कमी एवढ्या कमी घटना आतापर्यंत आपल्या भागामध्ये घडलेल्या आहेत की कित्येक जणांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत कित्येक जणांची शेतीवाडी विकली गेलेली आहे तरी देखील ऑनलाईन चक्रीचा जुगाड पुरवडीतून काय बंद होणं नाव घेत नाही प्रशासनाला विनंती आहे की ह्या ऑनलाईन क्षेत्री ची आय डी देणारे जे कोणी संबंधित लोक असतील त्यांच्यावरती तत्काळ गुन्हे दाखल करावे आणि त्यांच्यावरती कटोरात कठोर कारवाई करून त्याचे गुन्हे दाखल करावे हा गाठ दारा दारामध्ये आहे प्रशासन याची कस कशी कशा पद्धतीने दखल घेते आता बघूया परंतु जी घडलेली घटना जी आहे ती खूपच दुर्दैवी आहे या घटनेचा मी पूर्णपणे निषेध करतो जय हिंद जय महाराष्ट्र